व्हिडिओ सुरू करण्याआधी एक डिस्क्लेमर. जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण ऐकायचा नसेल तर तुम्ही आत्ताच या ठिकाणी स्किप करा. जर तुम्हाला तथ्य ऐकण्यापेक्षा काहीतरी भन्नाट सनसनीखेज ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाहीये बरं का. पण जर तुम्हाला तुमच्या हयातीत किंवा तुमच्या आधीच्या पिढीत घडलेल्या नामांतर आंदोलनाची तथ्य जाणून घ्यायची असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्याचं कारण आहे, 2014 नंतर आंबेडकरी चळवळ म्हणून जो काही प्रवाह उभा झालाय ना, त्या प्रवाहाच्या अकॅडमिक सेगमेंटला पोस्ट ट्रूथची भयानक लागण झालेली आहे. ही लागण त्याच पद्धतीनं बहुजन विचार प्रवाहाला देखील झालेली आहे. ज्या मराठा समूहाला मनुवादाच्या विळख्यातून बाहेर काढण्यात पुरोगामी विचारशक्तींना यश आलं होतं, त्या मराठा समूहातील बहुतांश प्रवर्गांनी मनुवादासमोर सपशेल नांगी टाकलेली आहे. थोडक्यात मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे. जसं आधी काँग्रेसचं स्वीकारलेलं होतं, तसंच आज त्या विचार प्रवाहांनी भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा तथ्यांवर जाणं अतिशय गरजेचं बनलेलं आहे. त्यासाठीच आज हा व्हिडिओ प्रपंच. माझा डिस्क्लेमर तुम्हाला समजला असेल, तुम्हाला पटला असेल असं मी गृहीत धरूनच या व्हिडिओची सुरुवात करतोय. दोस्तो, मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला माझ्या लहानपणीची. 1994 सालचं वर्ष होतं. मी दुसरीलाच असेल तेव्हा. माझी रोजची सकाळ एकदम भारी व्हायची. घरी कधी लोकसत्ता यायचा, लोकमत किंवा महाराष्ट्र टाइम्सचे पेपर यायचे. सर्वात आधी मामा पेपर वाचायला घ्यायचे. मी त्यांच्या बाजूला बसून असायचो. सकाळी उठल्या उठल्या पेपर वाचण्याचं प्रोग्रामिंग माझ्यात जे झालंय ना, त्यासाठी माझे मामाच कारणीभूत आहेत. ते रोज सकाळी माझ्याकडून पेपर वाचून घ्यायचे. आणि काय तर फक्त हेडलाईन, कारण मोठं अक्षर मला पटकन वाचता येत होतं म्हणून. मलाही त्या हेडलाईन वाचायला खूप मजा यायची. गंमत म्हणून त्या हेडलाईन मी वहीत लिहून काढायचो. 1994 सालच्या संक्रांतीची सुट्टी संपवून मस्त झोप काढून उठलेलो होतो मी. मला समजलेली ती पहिलीच संक्रांत होती. 15 तारखेला नेहमीसारखं रोजचा शिरस्ता म्हणून मामांच्या शेजारी बसून हेडलाईन वाचायला घेतल्या. त्या दिवशी लोकसत्तेची हेडलाईन होती ती लोकसत्तेच्या वर्धापन दिनाच्या बातमीची. आणि दैनिक लोकमतची हेडलाईन काय होती माहिती आहे का? महाराष्ट्राच्या पुरोगामी हातावर नामविस्ताराचा तिळगुळ, नांदेडला स्वामी रामानंद तीर्थ Vidyapith. मला नेमकं काय लिहिलंय ते कळालंच नाही. मी मामांना विचारलं, मामा इथं तिळगुळ तर लिहिलंय पण गोड गोड बोला का नाही लिहिलं, आणि Vidyapith म्हणजे काय? माझ्या या दोन प्रश्नांवर मामांनी मला दिलेलं उत्तर आणि त्यांचे तेव्हाचे शब्द मला आजही पक्के जसे का तसे आठवतात. माझे मामा पक्के RPIचे हाडाचे कार्यकर्ते. ते म्हणाले, हा तिळगुळ गोड नाही रे, तू मोठा झालास ना की मग तुला कळेल आपोआप. आणि हे Vidyapith म्हणजे खूप मोठं कॉलेज असतं बरं का. बाबासाहेबांसारखं शिकायचं असेल ना तर तिथंच जावं लागतं. आमच्या घरात बाबासाहेबांचा जुना फोटो होता. त्यात अगदी ठळक अक्षरात डॉक्टर भीमराव रामजी Ambedkar असं लिहिलेलं होतं आणि त्यांच्या नावाखाली त्या स्पष्ट शब्दांमध्ये लिहिलेल्या होत्या त्यांच्या भल्या मोठ्या डिग्रीज. मी दुसरीत होतो. मला Vidyapith नावाचं खरंच खूप अप्रूप वाटलेलं.
मी राहायचो त्या विठ्ठलवाडीत फक्त शाळा होती, कॉलेज नव्हतंच. त्यामुळे विद्यापीठाबाबत माझ्या मनात भन्नाट कुतूहल निर्माण झालं होतं. लहान लेकराला एखादी गोष्ट सांगावी तशी ती गोष्ट समजून मी विसरूनही गेलो. त्यानंतर Marathwada विद्यापीठ नामविस्तार दिन ही नेमकी काय गोष्ट आहे ते उमगायला 2004चं वर्ष गेलं. आता मी 12वीला होतो. 6 डिसेंबर 2004 रोजी चैत्यभूमीवर अरुण कांबळे सरांचा एक जुना लेख मला मिळाला. लेख होता नामांतराचे दिवस. मला त्या लेखानं पुरतं झपाटून टाकलं होतं. इतकी तुफान गर्दी होती चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्क परिसरात, पण तो लेख वाचताना मी वेगळ्याच जगात हरवून गेलो होतो. मी ताबडतोब तिथनं नामांतरासंदर्भात जी जी काही पुस्तकं मिळाली ती विकत घेतली. 2004 साली 300 रुपयांची छोटी छोटी पुस्तकं मी विकत घेऊन टाकली. त्यानंतर लायब्ररीमध्ये जे काही मला मिळालं ना ते सगळं मी वाचून काढलं. असं करत करत 2011 सालापर्यंत माझी नामांतर आंदोलनाबाबतची जी समज होती ना आणि जी जाणीव होती ती अधिकाधिक घट्ट आणि प्रगल्भ होत गेली. तेव्हा मी मुंबई विद्यापीठाच्या या आलिशान इमारतीत शिकत होतो. मस्त AC लायब्ररीमध्ये बसून रोज वाचन करायचो, वेगवेगळे थेसिस अभ्यासायचो. त्या वातावरणानं मला जाणीव करून दिली की मामा मला का म्हणाले होते की तू मोठा झाला की कळेल तुला. आणि हेही कळालं होतं की माझ्या आधीच्या पिढीनं रक्तकिमतीचा संघर्ष का केला होता. हे त्याच विद्यापीठासाठी ज्या विद्यापीठातून मागास समूहांच्या नवनव्या पिढ्या शिकून बाहेर येत होत्या. शिक्षणाचं महत्त्व काय असतं ते उमगत होतं. शिक्षणच आपल्या हातातलं एकमेव शस्त्र आहे हे कळत होतं. 2011चा तो काळ होता, तो आत्तासारखा नव्हता बरं का. सोशल मीडिया तेव्हा आत्तासारखा फोफावलेला नव्हता. गुगलचं ऑर्कुट मरायला टेकलेलं होतं. फेसबुक भारतात नुकतंच बाळसं धरत होतं, तर ट्विटर श्रीमंतांचं माध्यम होतं. आजच्यासारखे टुकार रील स्टार त्यावेळेला हिरो किंवा इन्फ्लुएन्सर बनण्याचा काळ नव्हता तो, किंवा त्यांना मानलंही जात नव्हतं. तेव्हा पुस्तकं वाचली जात होती, माणसं ऐकली जात होती, ठिकठिकाणी कार्यक्रम व्हायचे, लोकांना ऐकायला लोक शेकडोंनी हजारोंनी यायचे, पुस्तकांचे कार्यक्रम व्हायचे. पण आज मात्र स्थिती बदलली आहे. इतिहासच इतिहास जमा झालेला आहे, नवा इतिहास लिहिला जातोय. तेव्हाचे पुस्तकं वाचणारे लोक आता व्हॉट्सअप आंटी, व्हॉट्सअप अंकल बनलेले आहेत. याच व्हॉट्सअपवरच्या भाभी आणि भैया लोकांनी सगळ्यांना फिशिंगच्या ट्रॅपमध्ये पुरता अडकवून टाकलेलं आहे. मागच्या निवडणुकीत, म्हणजे ज्या गेल्या वर्षात दोन मोठ्या निवडणुका झाल्या, राज्याच्या आणि केंद्राच्या, त्या निवडणुकीत नामांतराच्या नावाने अनेक गोष्टींवर चर्चा झाल्या. त्यात अनेक खोट्या अफवा होत्या. नामांतराचे खोटे नायक जन्माला घातले जात होते. नामांतराचं विद्रुपीकरण केलं जात होतं. पण काय होतं नामांतराचं प्रकरण? Marathwada विद्यापीठाचे नामांतर होऊन आता 2 दशकं होऊन गेली आहेत. पण त्या नामविस्ताराचा इतिहास आणि पार्श्वभूमी धुंडाळायला गेलो तर त्याची मुळं थेट चवदार तळ्याच्या संघर्षातच सापडतात.
चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला 50 वर्ष पूर्ण झाली होती, म्हणून राज्यभरातल्या दलित संघटनांचा एक मेळावा झाला होता. त्यात Marathwada विद्यापीठाचं नामांतर करून त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं अशी मागणी करण्यात आली होती. इतरही अनेक मागण्या होत्या. मेळाव्याहून परत आलेल्या औरंगाबादच्या कार्यकर्त्यांनी Vidyapith नामांतरासाठी मोर्चा काढला. त्याला अपूर्व प्रतिसाद मिळाला. ज्यांचा विद्यापीठाशी आयुष्यात कधीच संबंध आला नाही व कधी काळी येईल याची शक्यताही नव्हती, अशा असंख्य पूर्वास्पृश्य माणसांनी आणि ती माणसं बाबासाहेबांच्या नावासाठी जीव द्यायला तयार झाली. सगळा Marathwada च नव्हे तर विदर्भ देखील अक्षरशः ढवळून निघाला. दलित पुढाऱ्यांना त्यामुळं एकत्र येणं भाग पडलं होतं. संघटना आक्रमक बनल्या आणि ही मागणी पुढे येताच त्याला विरोध देखील सुरू झाला. विरोध करणारे सवर्ण होते. त्यांच्या मनात जातीचा संस्कार घट्ट होताच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे उद्धारकर्ते म्हणून विद्यापीठाला त्यांचे नाव दिले जाऊ नये अशी त्यांची मनोभूमिका होती. आपल्या डिग्रीवर, आपल्या ग्रॅज्युएशनच्या डिग्रीवर बाबासाहेबांचा फोटो छापला जाईल व ती डिग्री दिवाणखान्यात लावता येणार नाही असं दबक्या आवाजात अख्ख्या Marathwada त बोललं जाऊ लागलं. कोणी Marathwada विद्यापीठाला बौद्ध Vidyapith करण्याचा डाव आहे असं म्हणू लागलं. बाबासाहेबांच्या जातीचा थेट उल्लेख करता येत नव्हता म्हणून निरनिराळी कारणं पुढे केली जाऊ लागली. काहींनी Marathwada च्या प्रादेशिक अस्मितेचा पवित्रा घेतला तर कोणी साळसूदपणे विद्यापीठाला कोण्या व्यक्तीचं नाव असू नये म्हणून बाजूला होऊन गेलं. हे सर्व बहाणे होते. जातीच्या संस्कारामुळे बाबासाहेबांच्या नावाला विरोध होतोय हे लक्षात येताच या संस्कारांचा विरोध करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व समतावादी लोक नामांतराच्या बाजूने उभे झाले आणि सुरू झाला 17 वर्ष चाललेला मोठा संगर. होय, या नामांतराच्याच लढ्यानं फक्त महाराष्ट्रालाच नव्हे किंवा भारतालाच नव्हे तर अख्ख्या जगासमोर आदर्श घालून दिला की स्वतःच्या न्याय्य हक्कांसाठी आंदोलन कसं लढायचं असतं, आंदोलन कसं उभारायचं असतं आणि आंदोलन कसं तगवायचं असतं, स्वतःच्या घरादाराच्या झालेल्या राखेतून फिनिक्स सारखं कसं उभं राहायचं असतं हे शिकवणाऱ्या नामांतरानंतरचे आंदोलनाचे दिवस या लेखमालेतला पहिला भाग मी आज तुमच्यासाठी सादर करतोय. हा लेख अरुण कांबळे सरांनी लिहिला होता. प्राध्यापक अरुण कांबळे यांनी नामांतर लढ्याच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीला नवसंजीवनी मिळवून दिली होती. नामांतराचे दिवस हा त्यांचा नवशक्तीत प्रसिद्ध झालेला लेख. असाच एक माइलस्टोन, नव्या रक्ताला नवी प्रेरणा देणारा हा लेख व्हिडिओ स्वरूपातून मी फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नामविस्तार दिनाच्या या वर्धापन दिन. तत्पूर्वी नेहमीचं आपुलकीचं आवाहन, तुम्ही व्हिडिओ पाहता, अगदी पूर्ण पाहता, कारण प्रत्येक व्हिडिओचा वॉच टाईम हा 90% इतका मोठा आहे. म्हणजे एकदा व्हिडिओ पाहायला तुम्ही सुरुवात केली की ते तुम्ही पूर्ण पाहताय, मग चॅनल सबस्क्राईब करायला थोडंसं का विसरून जाता? तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि हो, जर या कंटेंट क्रिएशनच्या स्वतंत्र पत्रकारितेच्या कामाचा दर्जा तुम्हाला योग्य वाटत असेल, तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला साजेसा वाटत असेल तर तुम्ही आम्हाला फुल न फुलाची पाकळी आर्थिक सहकार्य देखील करू शकता. त्यासाठीच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत आणि तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल देखील जॉईन करू शकता.
तर सुरू करूयात आजच्या विषयाला. प्राध्यापक अरुण कांबळे, नामांतराचे दिवस. दिनांक 10 एप्रिल 1977 रोजी औरंगाबाद इथं दलित पॅन्थरच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी Marathwada विद्यापीठाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे ठेवण्यात यावे असा ठरावही पहिल्यांदाच करण्यात आला. माझ्या पत्रकार परिषदेत हा आणि अन्य ठरावही घोषित करण्यात आले. Marathwada विद्यापीठ नामांतराचा प्रश्न अशा रीतीने सुरू झाला. भडकल गेट येथील जाहीर सभेत त्याची वाच्यता जाहीरपणे झाली. याच अधिवेशनातील एका सत्रात प्राचार्य मनोहर भी चिटणीस आणि प्राध्यापक गंगाधर पानतावणे यांची व्याख्यानही झाली. दलित पॅन्थरची आवश्यकता या दोघांनीही प्रतिपादली आणि Marathwada विद्यापीठाचे नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ होणे योग्य आहे यासंबंधी समर्थ युक्तिवाद केले. वस्तुतः नामांतराचा प्रस्ताव हा इतर 10 प्रस्तावांपैकी एक होता, पण महत्त्व आले या प्रस्तावाला आणि महाराष्ट्राच्या व देशाच्या राजकारणातील, समाजकारणातील तो एक महत्त्वाचा प्रश्न बनला. दलित चळवळ गेली 16 वर्ष याच प्रश्नाला केंद्रबिंदू मानून चालत राहिली. सांगली जिल्ह्यातील करगणी नावाच्या छोट्याशा खेड्यात जन्मलेला मी दलित पॅन्थरसारख्या महाराष्ट्रात आणि देशात आंबेडकरी आंदोलनाचं पर्व निर्माण करणाऱ्या दलित सेना, दलित महासभा, दलित कृती समिती, बहुजन समाज आणि बहुजन समाज पार्टी आदी संघटनांना, पक्षांना देशभर जन्माला घालणाऱ्या वादळाचा मी अधिनायक बनलो हे खरं तर आश्चर्यच. त्यावेळी माझे वय किती होते? अवघे 23 वर्षे. आई वडील शिक्षक, आंबेडकरी विचारांचे बाळकडू लाभलेले. शिकायला म्हणून प्रारंभी सांगलीला होतो आणि नंतर MA साठी म्हणून मुंबईला आलो. शिक्षण आणि चळवळ एकत्रित सुरू झालं. समस्त तेव्हापासून गाणं लिहिणं, वाचन सुरू होतं. माझे वडील मला तक्क्यात सर्वांना प्रबुद्ध भारत वाचून दाखवण्याचं काम कौतुकानं सांगायचे. त्यातून माझा पिंड पोचला गेला आणि दलित साहित्याची, दलित पॅन्थरची चळवळ सुरू झाली तेव्हा माझा सूर मला सापडला. पुढे राजा ढाले यांनी दलित पॅन्थर बरखास्त करून मास मुवमेंट सुरू करण्याचा निर्णय घेतला. आम्हाला हा निर्णय मान्य झाला नाही. आम्ही दलित पॅन्थरचे काम चालू ठेवणार असे घोषित करून कामाला लागलो. त्यावेळचे माझे साथीदार होते रामदास आठवले, SM Pradhan, Umakant Randhir, Dayanand Mhaske, Gangadhar Gade, Pritam Kumar Shegaonkar, Vitthalrao Sathe आदी सगळ्यांनी मिळून अध्यक्षस्थानी माझी निवड केली. SM प्रधान उपाध्यक्ष झाले, गाडे सरचिटणीस, आठवले नेते आणि दलित पॅन्थर पुन्हा एकदा उभी राहिली. नामांतर आंदोलनाने दलित पॅन्थरच्या पुनर्निर्मितीला संजीवनी दिली. मराठवाड्यात विद्यापीठ कार्यकारिणीने नामांतराचा प्रस्ताव एकमतानं संमत केला. मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी आमच्या शिष्टमंडळाला सांगितलं की लोकांकडून ही मागणी येऊ द्या, आम्ही तिचा आदर करू. 12 ऑगस्टला दलित पॅन्थरचा विराट मोर्चा घोषित झाला. मुंबईतील एका वृत्तपत्राने या मोर्चाचे वर्णन केले की मुंबई नगरीने असा मोर्चा आत्तापर्यंत पाहिला नव्हता. पेपर होता नवभारत टाइम्स. सरकारचे धाबे दणाणले. मुख्यमंत्री मुंबईत नव्हते, तेव्हा गृहराज्यमंत्री शरद पवार होते.
मोर्चाची लोकशक्ती अफाट होती. लोकांनी ओव्हल मैदान व्यापून टाकलं होतं. पोलिसांचे डोळे फिरले आणि मोर्चावर लाठीचार्ज करण्यात आला. स्त्रियांना, मुलांना, म्हातारा कोताऱ्यांना जीवघेणी मारहाण झाली. मीही मरता मरता वाचलो. अनिल गोंडाणे नावाच्या एका कार्यकर्त्याने पोलीस अधिकाऱ्याला पायात पाय घालून पाडले. त्यामुळे मी लाठीचार्जच्या तडाख्यातून सुटलो. पोलिसांच्या हल्ल्याचे पहिले लक्ष मी होतो. या लाठीचार्ज नंतर मात्र चळवळ अधिक धारदार बनली. लोक पेटून उठले. आम्ही महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन सुरू केले. सुरुवात नांदेड येथून झाली. मी आणि SM प्रधान यांच्या नेतृत्वाखाली 10,000 स्त्री पुरुष तुरुंगात गेलो. हाच प्रकार लातूर, उस्मानाबाद आणि इतर ठिकाणीही झाला. मी स्वतः जातीने सर्व ठिकाणी नेतृत्व केले आणि तुरुंगात भरती झालो. या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्रिया फार मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनाचा परिणाम म्हणून 27 जुलै 1978 रोजी Marathwada विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याचा निर्णय नवनिर्वाचित मुख्यमंत्री शरद पवार यांनी घोषित केला. विधिमंडळात ठराव एकमतानं संमत होण्याच्या आदल्या दिवशी काउन्सिल हॉलमध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळ्या आमदारांची बैठक बोलावली होती. या बैठकीला मला विशेष निमंत्रित म्हणून बोलावलं होतं. मराठवाड्यातील आमदार नामांतराला पाठिंबा देण्याच्या मनस्थितीत नव्हते. प्रसंग बाका होता. आता काय होणार? मी मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन बोलायला उभा राहिलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Marathwada यांचे अतूट नाते आहे. बाबासाहेब दलितांचे नेते, तर Marathwada हा कमालीचा दलित प्रदेश. आंबेडकरांनी याच भागात पहिल्यांदा शिक्षण नेलं. औरंगाबाद महाराष्ट्राची राजधानी करण्याची मागणी केली. निजामाचं संस्थान खालसा करण्यात पुढाकार घेतला. मराठवाड्याची अस्मिता आणि बाबासाहेबांचे नाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Marathwada Vidyapith असे व्हावे. Marathwada हा शब्द काढायचा नाही, तो तिथे हवाच. हा दुग्ध शर्करा योग आहे. माझे सहकारी गाडे यांनी माझ्या भाषणाला पाठिंबा दिला. विधान परिषदेचे तत्कालीन सभापती रासू गवई यांनी या प्रस्तावाचं जोरदार समर्थन केलं आणि त्यानंतर मराठवाड्यातील आमदारांची मने बदलली. मुख्यमंत्री खुश झाले. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीतील हा पहिलाच निर्णय होता. त्यांनी मनापासून घेतलेला होता. या निर्णयाची यशस्वीता ही त्यांच्या कारकिर्दीची यशस्वीता होती. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Marathwada Vidyapith असे नामांतर व्हावे असा प्रस्ताव मांडला नसता तर मराठवाड्यातील आमदारांनी नामांतर प्रस्तावाला पाठिंबा दिला नसता. ती काळ्या दगडावरची रेघ होती. आम्ही यशस्वी झालो. मराठवाड्यातील आमदार तयार झाले. प्रस्ताव संमत झाला. प्रस्ताव संमत झाला त्यावेळी आम्ही सभागृहाबाहेर होतो. बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आनंदोत्सव साजरा करत होतो. त्याचवेळी मराठवाड्यातून बातमी आली, नामांतर विरोधकांनी प्रति आंदोलन सुरू केलं आहे. दोस्तो, यापुढील भाग पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच भाग 2 मध्ये. तुम्हाला इथे स्क्रीनवर त्याची थंबनेल दिसेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकलेली आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा आणि भेटूयात भाग 2 मध्ये.
प्रसंग ताडा तो हाणून पाडा, अरे जुपा एकीचा गाडा रे, जळतोय Marathwada, जळतोय Marathwada, जळतोय Marathwada रे. कुणी कांबळे पोची राम, पोट भरी गाळुनी घाम, गावाचा वैरी ठरला, मुखी होते म्हणून जय भीम.
मुखी होते म्हणून जय भीम, मुखी होते म्हणून जय भीम.
आडराणी त्यास गाठून, दोरीन जाम बांधून, आधी हात पाय डागले, आधी हात पाय डागले, अग्नीत दिला फेकून.
अग्नीत दिला फेकून, अग्नीत दिला फेकून.
तो पेटे धडधडा, भीमरावाचा बछडा, त्या जातीयतेच्या माडा रे. आम्ही डोळ्यांनी हे बघतो, तरी असलं जीवन जगतो, आमच्याच हातानी आम्ही आमचे शरण हे रचतो. रक्ताची दलितान अन्याय टाक ठेचून, शिरतळ हाती घेऊन, हे दलिता जगरे मरून. अरे प्रसंग ताडा, तो हाणून पाडा, आणि जुपा एकीचा गाडा रे, जळतोय Marathwada.